नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाद मर्दानी MH10 या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज सेलू येथे असणाऱ्या बिनजोड शर्यतीमध्ये रणजित सर निंबाळकर यांच्या सर्जा आणि दावडीचा लक्षा यांची बिनजोड शर्यत ठरली होती. ही बिनजोड शर्यत मित्रांनो आता कॅन्सल झालेली आहे. ही बिनजोड शर्यत 3:30च्या 3 दरम्यान नोंदवली नसल्यामुळे ही बिनजोड शर्यत कमिटीने रद्द केलेली आहे व ही बिनजोड शर्यत आता होणार नाही. तर मित्रांनो, तसेच या दोन्ही गाडी मालकांना अशी घोषणा देण्यात आलेली आहे की तिथे असणाऱ्या कोणत्याही नावावर तुम्ही बिनजोड शर्यत फिरवून ही बिनजोड शर्यत नवीन करावी. तर मित्रांनो, सर्जा आणि लक्षाची जी बिनजोड शर्यत होणार होती ती बिनजोड शर्यत आता कॅन्सल झालेली आहे व तसेच बकासुर देखील या मैदानासाठी आला होता व बकासुरचा पायरा हा मित्रांनो फिक्स झालेला आहे व या बकासुरचा पायरा राजा 777 या बैलाबरोबर या बिनजोड शर्यतीमध्ये आहे. धन्यवाद.